मध्यंतरी गावाकडे जायचा योग आला. वातावरण एकदम प्रसन्न आणि शेतावर जाताना आजींनी बांधून दिलेली चटणी भाकरीची शिदोरी, त्या भाकरीबरोबर असलेल्या गावरान कॉम्बो चटणीची चवच काही और होती, ज्याला ते लोक गळीत चटणी असं म्हणतात. गळीताचे प्रकार वापरून झणझणीत आणि चरचरीत अशी combo chutney कशी करायची ते आज आपण बघूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. झणझणीत गावरान combo chutney करण्यासाठी लागणारे साहित्य असे: शेंगदाणे, किसलेलं सुकं खोबरं, कढीपत्ता प्रत्येकी एक कप, जवस आणि पांढरे तीळ प्रत्येकी अर्धा कप, सोललेल्या लसूण पाकळ्या वीस ते बावीस, रिफाईंड तेल दीड टेबलस्पून, आमचूर पावडर अर्धा टेबलस्पून, जिरं एक टेबलस्पून, तांबडं तिखट दोन टेबलस्पून, हिंग एक पिंच आणि बारीक मीठ एक टेबलस्पून. झणझणीत गावरान combo chutney करण्यासाठी आपण येथे गॅसवर पॅन तापत ठेवलेला असून त्यामध्ये एक टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. हे तेल आपल्याला पॅनला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की गॅस लो फ्लेमवर करायचा आणि त्याच्यामध्ये एक कप शेंगदाणे आपल्याला घालायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत, आतून कच्चे राहता कामा नयेत. जेव्हा आपण कोटिंगची कढई वापरतो तेव्हा स्पॅच्युलासुद्धा आपला सिलिकॉनचा हवा, म्हणजे पॅनला ना क्रॅशेस पडत नाहीत. सिलिकॉनच्या ह्याच्यातनं ना छोटे सटकतात दाणे, म्हणून ते आपल्याला काय करावे लागतात, स्टीलचा स्पॅच्युला वापरावा लागतो. आणि त्यांनी आपण आता हे दाणे गाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे त्यातलं तेल व्यवस्थित निथळलं जाईल. एक कप किसलेलं खोबरं घेऊयात. खोबरं घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की खोबरं ना सुकं घ्यायचं, म्हणजे ते पटकन ड्राय होतं आणि चटणी बरेच दिवस टिकते आणि चटणीला खवट वासही अजिबात येत नाही. खोबरं अगदी हलक्या हाताने फ्राय करायचं, अगदी पटकन भाजलं जातं ते, आणि मग ते गाळणीमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल की तेल कसं खाली गळून येत आहे. आता आपल्याला अर्धा कप जवस घ्यायचे आहेत. जवस खाल्ल्यामुळे पचनक्रिया चांगली राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. फायबर, व्हिटॅमिन आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात आहेत जवसामध्ये, म्हणून जवस या चटणीमध्ये अतिशय महत्त्वाचं काम करतात. जवस थोडे उलटपालट केले की त्यामध्ये आपण घालूयात अर्धा कप तीळ.
आणि मग जवस आणि तीळ आपल्याला एकत्र भाजून घ्यायचे आहेत. केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे तीळ आहारामध्ये जरूर असावेत. थंडीच्या दिवसामध्ये ना ही गळीत चटणीच्या स्वरूपात एकत्र पोटात गेली ना की शरीरात एक प्रकारची उष्णता टिकून राहते आणि शरीर कोरडं पडत नाही. तुम्ही पाहू शकता जवस आणि तीळ तडतडायला लागलेले आहेत, म्हणजेच हे भाजले गेलेले आहेत. ते आता आपण काढून घेऊयात. तेल निथळण्यासाठी सगळे जिन्नस आपण गाळणीमध्येच काढून घेतोय. तुम्ही पाहू शकता पॅनमधलं सगळं तेल शोषलं गेलं आहे. आता अर्धा टेबलस्पून पुन्हा आपण पॅनमध्ये तेल घालूयात. घातलेलं तेल पुन्हा एकदा स्प्रेड करून घेऊयात सगळ्या पॅनला आपण. इथे मी लसणाची एक कांडी सोलून घेतलेली होती. एका कांडीमध्ये अंदाजे वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या असतात. त्या आता आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायच्या आहेत. लसूण आतून ओलसर असतो, चांगला फ्राय केला की तो आतून ड्राय होतो आणि चटणी खमंग लागते. म्हणून तो छान तांबूस रंगावर येईपर्यंत परतला तरी चालतो. तीळ, जवस, लसूण, खोबरं, शेंगदाणा ही सगळी गळीताचे प्रकार आहेत. ह्या सगळ्यांना स्वतःचं तेल असतं, म्हणून चटणीची स्निग्धता अजूनही वाढते. तुम्ही पाहू शकता छान तांबूसर रंग आपल्या लसणाला आलेला आहे. आता घालूयात एक कप हिरवागार कढीपत्ता. कढीपत्त्याची पानंही ओलसर असतात, त्यामुळे ते कढीपत्त्यातला ओलसरपणा जाऊन तो छान क्रंची आणि क्रिस्पी होईल एवढा आपल्याला तो परतला पाहिजे. फ्राय केला की तो आकाराने कमी होतो. कढीपत्ता छान फ्राय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान कुरकुरीत झाला आहे. बोटाने व्यवस्थित तो मोडला जातोय. आता आपण गॅस बंद करून टाकूयात. तुमच्या लक्षात येत असेल की सगळे जिन्नस आपण फ्राय करून झाले की तेल निथळण्यासाठी व्यवस्थित गाळणीमध्ये घालत आहोत, म्हणजे आपली चटणी तेलकटही होणार नाही. आणि आता सर्वात शेवटी आपण गॅस बंद केल्यावरती एक टेबलस्पून जिरं घालत आहोत. जिरं हे सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण असं की जिरं पटकन जळतं, म्हणून ते गॅस बंद करूनच आपल्याला परतायचं आहे, कारण आपला पॅन आणि तेल दोन्ही तापलेलं आहे. भाजलेल्या जिऱ्याचा चटणीला खूप छान स्वाद येतो. तुम्ही पाहू शकता जिरंसुद्धा छान तांबूसर रंगावर भाजलं गेलेलं आहे. आता शॅलो फ्राय केलेले हे सगळे जिन्नस आपण अंदाजे दहा ते पंधरा मिनटं एका खोलगट पात्रामध्ये काढून घेऊयात. त्यातलं तेल व्यवस्थित निथळलं गेलेलं आहे, त्यामुळे ते पंधरा मिनटं आपण थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत, कारण नॉर्मल टेम्परेचरला आलं की त्याची भुकटी होत नाही. हे जिरे नंतर भाजले होते ते पण त्यात ॲड केलेत. आता ते थोडंसं हलवूयात, म्हणजे त्यातलं सगळी वाफ निघून जाते.
पंधरा मिनटं झालेली आहेत. सगळे जिन्नस थंड झालेले आहेत. कढीपत्ता छान चुरचुरीत झालेला आहे. हे सगळं कॉम्बो मिश्रण आपण मिक्सरच्या जारमध्ये आता काढून घेणार आहोत. काहीही वाया घालवायचं नाही आहे. अगदी डावाला चिकटलेले तीळसुद्धा आपण बोटाने निपटून घेणार आहोत. आता चटणी करण्यासाठी त्यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून तांबडं तिखट. तुम्ही झणझणीत खात नसाल तर एक टेबलस्पून तांबडं तिखट घेतलं तरी चालेल. अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून मीठ. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाण त्याचं करू शकता. आणि एक पिंच हिंग घालून चटणी आपण ग्राइंड करून घेऊयात. ग्राइंड करायच्या आधी नंतर घातलेले सगळे जिन्नस छोट्या स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊयात आणि मगच आपल्याला ग्राइंड करायचं आहे, म्हणजे चव सगळीकडे चटणीला लागते. मस्त खमंग वास येतोय. तुम्ही पाहू शकता ही आपली लाल रंगाची खमंग चरचरीत झणझणीत गावरान combo chutney तयार झालेली आहे. खेडोपाडी ही चटणी भाकरीबरोबर आवर्जून खाल्ली जाते. शरीर उबदार ठेवायचं असेल तर आहारात असे पदार्थ हवेतच. तुम्ही दह्यात कालवून खाल्ले काय किंवा वरून तडका देऊन सरसरीत करून खाल्ले काय, तोंडाला चव येणार म्हणजे येणारच. जर आज तुम्हाला मी केलेली गावरान combo chutney आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.